90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा 54वा दिवस आहे आणि पाहता पाहता 2025 हे वर्ष पूर्णपणे संपलेलं आहे. आज 31 डिसेंबर आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीच सांगणार नाहीये. मला ज्या व्यक्तींनी, प्रत्येक व्यक्तींनी ज्यांनी मला सबस्क्रायबर केलं, ज्यांनी मला लाईक कमेंट दिलं, माझे व्हिडिओ लोकांना शेअर केले, स्टेटसला लावले किंवा माझ्यासाठी काही खूप छान संदेश दिला, मी हे सारं माझ्यासाठी अनपेक्षित होतं. या व्हिडिओमध्ये मी पूर्ण माझ्या पहिल्या दिवसापासून ते 54व्या दिवसापर्यंत जेही उत्तम बोललेल्या गोष्टी होत्या त्यांच्या छोट्या छोट्या काही क्लिप्स टाकलेल्या आहे. आणि मी सर्वप्रथम सर्वांचे या 2025 मध्ये ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ पाहिले, शेअर केले, लाईक केले, कमेंट केले, सबस्क्राईब केले, त्यांचे सर्वांचे मनपूर्वक सर्वप्रथम आभार मानत आहे. हे माझ्यासाठी अनपेक्षित होतं की अशा प्रकारचे व्हिडिओ ही लोकांना आवडतात आणि एवढ्या चांगल्या प्रकारचे प्रत्येक लोक कमेंट्स करतात. 2025 मध्ये मी भरपूर काही शिकलं आणि येणाऱ्या 2026 मध्येही शिकणार आहे. माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी कसं बोलल, लोकांना आवडेल का नाही याची शंका होती, परंतु तुमचा हा प्रतिसाद हा अनपेक्षित होता. अजूनही माझं चॅनल मॉनिटाईज नाहीये, परंतु ज्या प्रकारे तुमचा प्रतिसाद मला मिळत आहे, येणाऱ्या काही महिन्यांमध्ये नक्कीच माझं चॅनल मॉनिटाईज होईल आणि अशाच प्रकारे तुमचा प्रतिसाद राहू द्या. आणि पुन्हा एकदा मी प्रत्येकाचे आभार मानत आहे. आणि मला खूप छान वाटलं की लोक, मी जेव्हा चॅनल सुरुवात केली ती मला भरपूर लोकांनी कमेंट केली की देवाचे व्हिडिओ कोण बरे पाहणार, आणि आज मला खूप चांगलं वाटत आहे. माझे 7 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज झालेले आहेत. चॅनल मॉनिटाईज नसलं तरी 1000च्या वरी सबस्क्रायबर झालेले आहेत आणि हे सारं काही तुमच्यामुळेच शक्य झालेले आहे. तर सर्वांचे पुनश्च एकदा आभार. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 90 दिवसात आयुष्य बदलूया. मी माझं आयुष्य बदलायला सुरुवात केला आणि मी आज 54व्या दिवसावर आलेले आहे. आणि माझ्या व्हिडिओला भरभरून तुम्ही प्रतिसाद दिला. येणाऱ्या 2026 मध्येही असाच साथ राहू द्या, एवढीच माझी विनंती आहे. आणि मला खूप छान वाटतं जेव्हा तुम्ही लाईक, कमेंट आणि शेअर करता. आयुष्यात एखाद्या गोष्टीची सुरुवात आणि सातत्य हे एवढं महत्त्वाचं आहे. या जगामध्ये, विश्वामध्ये काहीही मिळवू शकतं, फक्त एवढंच. आता तुम्ही म्हणसाल सरकारी नोकरी आहे, माझं वय होऊन गेलं, मग ती कशी लागेल? एखादं कॉलेज आहे, MBBS सारखा कोर्स आहे जिथं वयाची लिमिट आहे, मग मी तिथं कसा नोकरीला लागेल? या जर सरकारी नियमांच्या किंवा समाजाच्या काही नियमांची बंधनं सोडून जर तुम्हाला एखादी गोष्ट या आयुष्यामध्ये हवी असेल तर असं जगात काहीच शक्य नाही की तिथे तुम्ही जाऊ शकत नाही आणि ती गोष्ट तुम्हाला मिळू शकत नाही. एखाद्या गोष्टीची सुरुवात करणं म्हणजेच हे ठरवतं की त्या गोष्टीचा शेवट किंवा त्याचं जे लास्ट टोक आहे ते तुम्ही प्राप्त करणारच. हो, कोणी कुणाला कमी कुणाला जास्त वेळ वेळ लागेल, कुणी उशिरा सुरुवात केली असेल, कुणी लवकर, परंतु तुम्ही जर या क्षणापासून सुरुवात करत असाल आयुष्याच्या तुमच्या, नवीन स्वप्नांना तर ही कधीच उशिरा नसती. ज्या क्षणी तुम्हाला एखादं स्वप्न पडलं, आजच एखादा विचार आला की अरे मी पण आयुष्यामध्ये हे करायला हवं होतं, मी असा कधी विचारच केला नाही, तर या क्षणी सुरुवात करा. बघा तुमच्याकडे काय आहे, त्या विषयासाठी काय लागतं, आजूबाजूला काही मिळतं का, तुमच्या लोकांकडून परिवाराकडून काही मदत होते का, या सगळ्यांचा गोष्टींचा विचार करा. एक कागद आणि पेन घ्या, वही घ्या. जे लहानपणीचे स्वप्न होते किंवा नसतील तरी आज बघा, बिना स्वप्नाचं आयुष्य आयुष्यही कसलं हो. एखादी गोष्ट ठरवा. आयुष्यामध्ये अनंत जगामध्ये गोष्टी भरलेल्या आहेत आणि त्या अनंत गोष्टीमधून एखादी गोष्ट उचला, त्या गोष्टीपासून पैसा कमवा आणि आयुष्यामध्ये खूप पुढे जा. आणि एखादी गोष्ट अशी असेल, तुमचा छंद असेल, तुमची आवड असेल, आज सोशल मीडियाचं जग आहे, त्याला तुमचं उत्पन्नाचं साधन बनवा. तुम्हाला वाटत असेल ही तर माझी कला, हा तर माझा छंद खूप साधा आहे, यापेक्षाही खूप काही ग्रेट ऑलरेडी इंटरनेटवर आहे, परंतु असं काहीच नसतं. प्रत्येकाची कला, प्रत्येकाची बोलीभाषा, सर्वांचं सारं काही वेगळं असतं. कुणाला काय आवडेल. आणि आजकालच्या जगात सारेजण फेकच सांगत आहे. जर तुम्ही ओरिजिनल कंटेंट देत असाल तर जगाला नक्कीच आवडतो. जर तुमचं वय जास्त असेल आणि तुम्हाला वाटत असेल कमी खर्चामध्ये घरी बसून काही करावं, तर नक्कीच स्वतःमध्ये काय आहे हे शोधा, त्याला आधुनिकतेचं साधन द्या, व्यवसायाला सुरुवात करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. त्या क्षणी आयुष्याचं गोल आखा, 30 दिवसाचं, 60 दिवसाचं किंवा 90 दिवसाचं, आणि तुम्हाला कोणत्या विषयामध्ये आयुष्यामध्ये पुढे जायचं आहे त्याच्यासाठी दररोज स्वतःला वेळ द्या. त्या गोष्टीबद्दल इंटरनेटच्या माध्यमातून असो, पुस्तकांच्या माध्यमातून असो, न्यूजपेपरच्या माध्यमातून असो किंवा सोसायटीमध्ये, समाजामध्ये, तुमच्या रिलेशनमध्ये, रिलेटिव्हमध्ये कोणी आहेत का मित्र मैत्रिणी, काका काकू ज्यांना त्या विषयामध्ये आवड आहे किंवा ते त्या विषयामध्ये उच्च पदावर आहेत, त्यांच्याशी भेटा, त्या विषयाचं पूर्ण ज्ञान अर्जित करा. आपला वेळ आयुष्यामध्ये आपल्याला काय हवं त्याच्यासाठी जर तुम्ही 100% दिलात तर ती गोष्ट तुम्हाला नक्कीच आत्मसात होईल. तुम्ही फक्त सारेजण वरवर म्हणता, भरपूर साऱ्या ठिकाणी एखाद्या ग्रॅज्युएट मुला किंवा मुलीला विचारलं ना तर तुमचं काय चाललं, तर ते सरळ म्हणतात की आमची सरकारी परीक्षेची तयारी चाललेली आहे. परंतु ते प्रत्येक ठिकाणी दिसतात, कार्यक्रमात दिसतात, सणावारांना दिसतात, बाहेर दिसतात आणि मग 10-10 वर्षाच्या नंतर हे काय म्हणतात की आम्ही सक्सेस होऊ शकलो नाही. परंतु सक्सेस व्हायचं असेल तर थोडे दिवस स्वतःला स्वतःमध्ये राहून वेळ हा द्यावा लागतो. तुम्ही तुमचा जर वेळ असा डिस्ट्रीब्यूट केला पूर्ण दिवसाचा तर तुम्ही काही बनाल का? कधीच नाही. हा, खूप कमी लोक खरंच असे असतील ज्यांनी खूप वेळ दिला असेल पण ते अनसक्सेस आहेत, पण असे असणारे लोकांचं टक्क्याचं प्रमाण खूप कमी आहे. जास्तीत जास्त लोक तर फक्त म्हणतात पण खरंच स्वतः 100% डेडिकेशन एखाद्या विषयाला, एखाद्या गोष्टीला देणारे लोक हे खूप कमी असतात. या क्षणापासून विचार करा, आपला वेळ कुठं वाया जातोय आणि आपण आपला वेळ कशाला द्यायला हवा. आयुष्यामध्ये जर मोठं उद्देश ठेवलं तर काही गोष्टी या सोडाव्याच लागतात, सॅक्रिफाईस हे करावंच लागतं. स्वतःला वेळ द्या, त्या गोष्टीची नॉलेज आत्मसात करा, एवढा आत्मसात करा की त्या गोष्टीमध्ये तुम्हाला प्रत्येक बारीक बारीक गोष्ट सुद्धा माहीत असायला हवी. वरवरचं ज्ञान अर्जित करू नका. एखाद्या गोष्टीमध्ये हात घातला तर शून्यापासून 100पर्यंत ज्ञान अर्जित करा. कॉम्पिटिशन जगाशी ठेवू नका, दुसऱ्यांशी ठेवू नका, स्वतःशी ठेवा. ज्या विषयामध्ये तुम्हाला पुढे जायचंय त्या विषयाशी ठेवा, त्या विषयातल्या 100 टक्क्यांशी ठेवा. आज आपण काय आहोत, रोज 1% स्वतःला सुधारा, उद्या त्याच्यापेक्षा चांगला व्यक्ती बना, त्या विषयामध्ये हुशार बना. प्रत्येक वेळी आपला विचार हाच ठेवा की आज मी कुठं वेळ वाया घातला, मी कशाला वेळ द्यायला पाहिजे, आज मी आयुष्यामध्ये कुठं आहे, मला पुढे जाण्यासाठी माझ्या आयुष्याचा एकच सर्वात मोठी गोष्ट आहे, तुम्ही एखाद्या विषयाला जेवढा वेळ देसाल ती गोष्ट तुमची नक्कीच होणार. वेळ म्हणजे नुसतं हातात पुस्तक घेऊन 10 तास बसणं का नाही, त्या गोष्टीला खरंच तुम्ही आत्मसात करत आहात का? असं तसं नाही, आज वाचलेली आज शिकलेली गोष्ट तुम्ही कधीच विसरू शकणार नाही. अशा प्रकारे आत्मसात करा, मग ती गोष्ट नक्कीच तुमची होईल. छोट्या छोट्या गोष्टींच्या सक्सेसचा आनंद घ्या. रोज 1% असा अभ्यास करा जो आयुष्यभर विसरला नाही पाहिजे. कोणत्या प्रकारे करता येईल हे पहा, लक्षात कसं ठेवता येईल ते पहा. अभ्यास म्हणजे फक्त विषयाचा अभ्यास नाही, एखादी गोष्ट आत्मसात करणे वेगळं आणि त्याला रट्टा मारणे, लक्षात ठेवणे हे वेगळं. तर आजपासून एखाद्या गोष्टीला आत्मसात करा, अशी आत्मसात करा की तुम्ही तुमचं जर दिमाग शरीर चांगलं असेल, वयाच्या 80व्या वर्षी जरी विचारलं थेरॉटिकल अभ्यास करा, जर तुम्ही शालेय कॉलेजच्या जीवनात असेल पासआउट पुरतं, परंतु तुम्हाला स्किल डेव्हलप करायची असेल तर थेरॉटिकल सारखा अभ्यास करून चालत नाही. आयुष्यात एखाद्या विषयात पुढे जायचं असेल तर थेरॉटिकल सारखा अभ्यास चालत नाही. एखादी गोष्ट तुम्हाला आत्मसात करावी लागते, लक्षात घ्या. रट्टा मारणं आणि परीक्षेत लिहिणं ही वेगळी गोष्ट आहे. एखाद्या ठिकाणी कंपनीत तुम्ही जेव्हा काम करता किंवा एखाद्या व्यवसाय करता किंवा कधी कोणती गोष्ट करता, तिथं तुम्हाला खूप काही शिकावं लागतं, चुकत चुकत शिकावं लागतं. आजपासून रट्टा मारून शिकण्यापेक्षा रोज एक छोटीशी गोष्ट आत्मसात करायला शिका. दररोजची एक गोष्ट सक्सेस, त्याचा आनंद उपभोगा. आजचा दिवस, आजचा आनंद घ्या. नाराज राहण्याचा अधिकार कुणाला नाही, आनंदी राहण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. अडीअडचणी तर या चालतच राहणार आहेत, म्हणून आयुष्यामध्ये थांबू नका. तुमच्याजवळ जे आहे त्याचा आनंदही व्यक्त करा, देवाचे आभार माना आणि आयुष्यामध्ये दररोज 1% पुढे जा. विचार करा, वर्षामध्ये 365 दिवस असतात. तुम्ही जर छोटीशी एक गोष्ट रोज स्वतःमध्ये इम्प्रूव्ह केली तर एका वर्षामध्ये तुमच्यामध्ये 365 गोष्टी इम्प्रूव्ह होतील. आणि छोटीशी एक गोष्ट इम्प्रूव्ह जी वाईट आहे ती त्या गोष्टीच्या जागी थांबवली तर तुमच्यामध्ये तेवढ्या गोष्टी कमी होतात. तर आयुष्यात कधीही थांबू नका आणि आयुष्यामध्ये पुढे जा. आयुष्यात एकाच दिवसाने आयुष्य बदलतं आणि आज तोच दिवस आहे. ज्या क्षणी तुम्ही तुमच्या आयुष्याची संधी ओळखलीत त्या क्षणी तो दिवस तुमच्यासाठी अमूल्य आहे. तर या क्षणी तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय करायचं ठरवा आणि आजच ती संधी आहे आणि तुमचं आयुष्य बदला. 80% लोक ही वेळ जाण्यासाठी जगत असतात, पण उरलेले 20% लोक ही आयुष्याला बनवत असतात. तुम्ही आयुष्य बनवणारे बना, नुसता वेळ घालू नका. जन्माला आलो, सर्वजण करतात म्हणून मीही केलं, पण आयुष्यामध्ये अनसक्सेस राहिलो किंवा त्याच्याच मागे लागलो, आता माझं वय वाढून गेलं, मी तर काळाच्या मागे सरलो, मला तर काळानुरूप चालता येत नाही, असं काहीही नसतं. एखादी गोष्ट परत परत केल्या आणि कुणालाही आत्मसात होत असती. विचार करा, दगडावरून नदी जर कंटिन्यू वाहत असेल तर खूप वर्षांनी त्या दगडाला सुद्धा धारा पडतात. हे तर छोटंसं नॉलेज आहे, हे काही एवढं अवघडही नाही. एक गोष्ट तुम्ही दिवसातून 10-10 करा, दररोज करा, 10 दिवस करा, ती 100 वेळेस होईल असं शक्यच नाही, ती गोष्ट तुम्हाला येणार नाही. आयुष्याचा दृष्टिकोन बदला आणि उरलेल्या 20% लोकांमध्ये मोडा, स्वतःसाठी इतिहास घडवा, आयुष्यामध्ये पुढे जा. 80% जनतेसारखं सर्वांच्या मागे जाऊ नका. नोकरी करा, शिक्षण करा, प्रयत्न करा, पण त्याच्यासोबतही आयुष्यामध्ये बी ऑप्शन नक्की ठेवा. स्वतःमध्ये स्किल डेव्हलप करा, जमान्यानुसार चला आणि आयुष्यामध्ये पुढे जा. गीतेचा एक श्लोक कर्मण्ये वाधिकारस्ते आपल्याला शिकवतो की या क्षणी घेतलेला निर्णय हे आपलं भविष्य असतं. क्षणभर थांबा. आजपर्यंत खूप काही केलं, परंतु त्यातलं सारं स्वतःच्या इच्छेप्रमाणे आणि स्वतःसाठी होतं का? शांत बसून विचार करा. 95% लोकांचं उत्तर असेल नाही. एकतर तुम्ही जे केलं ते दुसऱ्यांच्या इच्छेप्रमाणे केलं, जे केलं ते दुसऱ्यांच्या इच्छेसाठी, त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी केलं. खूप कमी लोक असतील जे स्वतःसाठी जगले असतील. या क्षणी 5 मिनिटं शांत बसून स्वतःला विचारा हा प्रश्न आणि मग बघा आयुष्य कसं बदलतं ते. ॲटॉमिक हॅबिट्स सारख्या पुस्तकातून मी सर्वात मोठं एकच शिकवण शिकली आहे, जी म्हणजे तुम्ही चुकीचे नाही, तुमचं आयुष्यही चुकीचं नाही, परंतु तुमची जी दिनचर्या आहे रोज रोज तुम्ही रिपीट तीच करता, ते चुकीचं आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट हवी असेल तर त्या गोष्टीचा प्लान आखा आणि दररोज त्या गोष्टीसाठी आयुष्यातला वेळ द्या. वेळही कसा द्या, 0पासून 100 पर्यंत ती गोष्ट आत्मसात करा आणि दररोज त्या गोष्टीला वेळ द्या. आयुष्याची दिनचर्या बदला, येणाऱ्या काळामध्ये तुमचं आयुष्य नक्कीच बदलेल.
तुम्ही स्वतः कोण आहात, तुम्हाला काय हवं, तुमचे स्वतःचे मूल्य काय, हे तुम्हाला ठाऊक असणं म्हणजे तुमचा ठाम मत, तुमचा आत्मविश्वास. आत्मविश्वास म्हणजे दुसरं तिसरं काहीच नाही आणि हा स्वतःमधूनच येत असतो, कुणी देऊ शकत नाही. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला ओळखता, प्रामाणिकपणे एखाद्या गोष्टीसाठी कार्य करता, त्या दिवशी तुमचा आत्मविश्वास बरोबर वर येतो. तुम्ही खोटं वागलात, चोरी केली तर त्या क्षणी तुम्हाला माहीत असतं हे अयोग्य आहे. तुम्ही जगाशी खोटं बोलू शकता पण स्वतःच्या मनाशी खोटं बोलू शकत नाही. आणि आत्मविश्वास हा प्रामाणिक व्यक्तीमध्येच असतो. स्वतःसाठी प्रामाणिक राहा आणि स्वतःच्या आयुष्यामध्ये पुढे जा.